हा, इकडे घ्या फिरवून, इकडे घ्या म्हणलं फिरवून. नंबर एक वासरू आहे हा. काय सांगायला किंमत?
पन्नास हजार.
पन्नास हजार. मागायलेत का?
हम्म माघारी तर
दात बघू, कवळे आहेत का? किती महिन्याचा आहे? हा, कवळे आहेत. किती महिन्याचा आहे?
दहा महिन्यात असेल.
दहा महिन्याचं.
हम्म
बर बर. काय देता खुराक?
खुराक सर तिची पेंट भरडा.
बर बर. ह्याची आई दूध किती देते?
दोन लिटर.
दोन लिटर का?
हम्म
कुठे नेलता का प्रदर्शनात? नाही.
आणि न्यायला आज माळेगाव नेल.
ठेवणार हाव का विकणार हाव?
ठेवणार राहून.
केवढ्याला मागायले तर?
चाळीस हजार.
चाळीस हजार का?
हम्म
किती, पंचेचाळीस पस्तर द्यायचं आहे का?
हां.
मित्रांनो, टॉप क्वालिटीचं वासरू आहे. घ्यायचं असेल तर मामाचा नंबर देणार आहे, त्यांचे संपर्क साधा. नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव एकोणनव्वद अठरा तीस एकवीस.
शहाण्णव एकोणनव्वद अठरा तीस एकवीस. गाव कोणतं?
बरमवाडी तापोली पशी
ब्रह्मवाडीचे हो का? बरं बरं. आडनाव काय तुमचं?
कांबळी.
कांबळे का? घ्या फिरून, पाय बे मस्त आहेत बैलाचे.
हम्म.
फिरवा की. टॉप क्वालिटीचं वासरू आहे मित्रांनो, बघू शकता.